नमस्कार मित्रांनो, मी गायत्री आणि तुम्ही ऐकत आहात the purple chapter. आज आपण अशा गोष्टीवर बोलणार आहोत ज्या आपल्या आत्मविश्वासाचे खरे शत्रू ठरतात. या गोष्टी आपण ओळखल्या तर आत्मविश्वास वाढवणं खूपच सोपं होईल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या प्रवासाला. जीवनात कार्य करताना आत्मविश्वासाने कार्य करायचे असेल तर एका शत्रूवर तुम्हाला मात करावी लागेल. तो शत्रू म्हणजे भ्रम. कित्येकजण भ्रमात जगतात आणि भ्रमच त्यांना यशापासून लांब ठेवतो. आत्मविश्वासाचा मोठा कुठला शत्रू असेल तर तो भ्रम, स्वतःविषयीचा भ्रम. एका निवासी कार्यशाळेमध्ये भाग घेणाऱ्या सर्वांना मी काही प्रश्न विचारले. त्यांना सांगितलं की या कार्यशाळेमध्ये आम्हाला तुमची गरज लागू शकते, तर तुम्ही या पुढीलपैकी कुठल्या भागामध्ये मदत करू शकता? कुठल्या भागात काम करण्याचा तुमच्याकडे विश्वास आहे, आत्मविश्वास आहे, ही टिकमार्क करून द्या. त्यांना खूप साधे प्रश्न विचारले. रात्री लाईट गेल्यावर फ्यूज बदलायची वेळ आली तर तुम्ही येऊ शकाल का? सर्वांची जेवणाची व्यवस्था करण्यामध्ये तुम्ही पुढाकार घेऊ शकाल का? उद्या संध्याकाळी होणाऱ्या कार्यक्रमासंबंधी आपल्याला पोलीस परवानगी लागणार आहे, तर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुम्ही परवानगी आणू शकाल का? असे अनेक लहान लहान प्रश्न त्यांना विचारले. अनेकांची उत्तरे नाही म्हणून आली होती. जेव्हा त्यांना विचारलं की तुम्ही उत्तरं नाही का लिहिली, तर ते म्हणाले, हे आम्हाला कसं जमेल, हे आजपर्यंत कधी मी केलं नाही, अशा स्वरूपाची उत्तरं आली. मला जमणार नाही, खरं तर हे वाक्यच आपला सर्वात मोठा शत्रू आहे आणि आपणच त्याला खाद्य देऊन बलवान बनवतो, धष्टपुष्ट बनवतो. आपल्या नकारात्मक विचारांचं खाद्य या शत्रूला अधिकाधिक बलवान करत जातं. या बलवान शत्रूमुळे गुणवत्ता असून सुद्धा, बलस्थान असून सुद्धा, अंगात ताकद असून सुद्धा अशा कार्यात यशस्वी होऊ शकत नाही. हे कार्य मी करेन हा आत्मविश्वास त्यांना मिळू शकत नाही. एका वाळवंटातली ही गोष्ट आहे. वाळवंटातील एक कळप ज्याच्यामध्ये बरेचसे उंट, बरीचशी माणसं होती. हा कळप ज्याला कबिलाही म्हटलं जातं. ज्या कबिल्याचं एकच काम की नवीन नवीन जागा शोधणं, हुडकत फिरत राहणे. ज्या ठिकाणी पाणी असेल, चाऱ्याची व्यवस्था असेल तिथे मुक्काम ठोकणे. एका सायंकाळी हा कबिला नवीन ठिकाणी येऊन थांबला. त्या कबिल्याच्या मुख्य माणसाला, सरदारला ती जागा आवडली होती. तिथे पाण्याची व्यवस्था होती. त्याने सर्वांना तिथेच थांबण्याचा आदेश दिला.
कबिल्यामध्ये अनेक उंट होते. त्या उंटावर सामान ठेवलं होतं. उंटावरून सामान खाली काढायला सुरुवात झाली. उंटावरून सामान काढल्यावर त्या उंटांना बांधायला सुरुवात झाली. उंटांना बांधताना त्यांच्या लक्षात आलं की एका उंटाला बांधायला त्याच्याकडे दोरी नव्हती. एक दोरी कमी पडत होती. आता सर्वांसमोर प्रश्न आला की उंटाला बांधायचं कसं? उंटाला मोकळं सोडता येईना, कारण उंट हा वाळवंटातला अतिशय उपयुक्त प्राणी समजला जातो. उंट वाळवंटामध्ये वाहन म्हणून काम करतो. त्याला कसं बांधणार? कारण दोरी नाही आणि त्याला मोकळंही सोडता येईना. प्रत्येकाला आपलं वाहन महत्त्वाचं वाटतं. तुम्हाला विचारलं की तुम्ही तुमचं वाहन घराच्या बाहेर पार्क केलं आणि कुलूप न लावता तुम्ही आत याल का? कोणी म्हणेल असं कसं, लॉक तर केलंच पाहिजे, लॉक न करता कसं आत येऊ? तरी बरं, आपलं वाहन, आपली गाडी स्वतःहून कुठे जात नाही. उंट हे वाळवंटातील सर्वात महत्त्वाचं वाहन आहे. त्याचा काय भरवसा? त्याला मोकळं सोडलं तर ते स्वतःहून कुठेही निघून जाईल. काय करावं? सगळ्यांसमोर प्रश्न पडला होता. त्या कबिलाच्या सरदाराच्या कपाळावर आठ्या पसरल्या होत्या. आजूबाजूला कबिल्यातील लोक वगळता दुसरा कुठलाही माणूस दिसत नव्हता. तेवढ्यात त्याला लांब असा उजेड दिसला. संध्याकाळ होत आली होती. संध्याकाळच्या वेळेला वाळवंटात जेव्हा दूरवर प्रकाश दिसतो याचा अर्थ होतो की तिथे अजून एखादा कबिला आहे. या कबिल्याच्या सरदारने दोन तीन लोकांना बरोबर घेतलं आणि उजेडाकडे ते मार्गस्थ झाले. दोन तीन किलोमीटरवर चालल्यावर ते त्या कबिलापर्यंत पोहोचले. ते त्या कबिलाच्या मुख्य सरदारला भेटले. त्यांनी त्यांना सांगितलं की आमच्याकडे एक उंट आहे. त्या उंटाला बांधायला दोरी कमी पडली. तुम्ही आज रात्रीपुरती आम्हाला दोरी द्या, आम्ही सकाळी परत करतो. समोरच्या कबिलाच्या सरदारने सगळी परिस्थिती समजून घेतली आणि हसत सांगितलं की आमच्याकडे जास्तीची दोरी नाही जी आम्ही तुम्हाला देऊ शकू, पण तुमची अडचण मात्र मी दूर करू शकेन. तुमच्याकडे दोरी नाही, हरकत नाही. उंटाला बांधायला फक्त नाटक करा, तुमचा उंट कुठेही जाणार नाही. नाटक करा म्हटल्यावर समोरचे वैतागले. अहो असं काय करताय, आम्हाला दोरी द्या, तुमच्याकडे एवढे सगळे उंट आहेत, जास्तीची दोरी असेल तर ती आम्हाला द्या, आम्ही सकाळी परत करतो. समोरच्या कबिलाच्या सरदारने निर्धाराने सांगितलं, हीच आयडिया तुमच्या उपयोगी येईल, तुम्ही जाऊन फक्त नाटक करा. इथून गेलेले सर्व परत निघाले. जास्त वैतागले होते, चिडले होते. इतक्या लांब चालत आलो, परत चालत जावं लागतंय. वेळ तर गेलाच गेला, हातात दोरी मिळालीच नाही. परत आयडिया काय सांगावी तर उंटाला बांधायचं नाटक करा. नाटक करून कधी काही होतं का? एकजण जोरात म्हणाला. आपण जाऊन फक्त जेवायचं नाटक केलं तर पोट भरेल का? काहीही सांगतात.
आधीच चिडलेले, वैतागलेले लोक आपल्या कळपाकडे आले. तेव्हा एकजण म्हणाला की हरकत काय आहे करून बघायला, नुकसान काही होणार आहे का? दोरी नाही तर आपण उंटाला बांधायचं नाटक करू. मग समोरच्याने उंटाला बांधायचं नाटक केलं. जमिनीत गाडायला कुठलीही खुंटी नव्हती. जमिनीत खुंटी गाडायचं नाटक केलं. सगळे म्हणाले, सकाळी उठून बघूया काय होतंय ते. सकाळी उठून पाहतात तर उंट आपल्या जागेवर बसलेला, कुठेही गेला नाही. सगळ्यांना आश्चर्य वाटलं, हा उंट कुठेही गेला नाही, तसाच बसून राहिला. बाकी उंटावर सामान ठेवायला सुरुवात केली. लगबग सुरू झाली होती. भराभरा सगळ्यांनी आपले तंबू हलवायला सुरुवात केली. उंटांना उठवायला सुरुवात केली. त्यांच्या दोऱ्या सोडल्या. त्यांच्यावर सामान ठेवायला सुरुवात केली. सर्व उंट उठले. या उंटाला लोकांनी उठवायचा प्रयत्न केला, पण हा उंट मात्र उठायला तयार झाला नाही. ढकलत आहेत, मारतायत, तरी तो उठायला तयार नाही. सगळ्यांना प्रश्न पडला, याला काय झालं? हा आजारी पडला की काय? अनेक प्रश्न समोर आले. त्या कळपाच्या मालकाला परत मोठा प्रश्न पडला, काय करावं? ते पुन्हा त्या कळपाच्या मालकाकडे गेले. ते त्यांना म्हणाले की अहो, तुमच्या आयडियाने खूप चांगलं काम केलं. आमचा उंट रात्रभर बसून राहिला, कुठेही गेला नाही, पण नवीन समस्या आली आहे. समोरचे म्हणाले, काय झालं? अहो, तो उंट उठायला तयार नाही. त्याला ढकललं, मारलं तरी तो उठायला तयार नाही. तो समोरच्या कळपाचा मुख्य जोरात हसला. त्याने विचारलं, तुम्ही उंटाला सोडलत का? अहो, त्याला काय सोडायचं, त्याला कुठे बांधलंय? कळपाचा सरदार सहजतेने बोलून गेला. त्यावर समोरून उत्तर आलं, तुम्हाला माहीत आहे उंट बांधलेला नाही. मला माहीत आहे की उंटाला बांधलेला नाही, पण उंटाला कुठं काय माहीत आहे की त्याला बांधलेलं नाही? त्याला वाटतंय की रात्री त्याला बांधलंय, जा त्याला सोडायचं नाटक करा. समोरचे वैतागले, हे काय आत्ता नवीन? परत आले आणि जसं त्यांनी उंटाला सोडायचं नाटक केलं तसा तो उंट जागेवरून उठून उभा राहिला. उंट बांधलेला नव्हता, तर त्याने मानलं होतं की माझ्या गळ्यात दोरी आहे. ज्याप्रमाणे उंट भ्रमात होता की तो बांधलेला आहे, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात घडतं. ही गोष्ट कुठल्या उंटाची नाही, आपल्या सगळ्यांची आहे. आपल्या गळ्यात अनेक दोऱ्या नसतात, पण दिसतात. त्या दोऱ्या असतात भ्रमाच्या, मला जमणार नाही याच्या. एकदा विचार करून बघा, तो उंट खरं तर मोकळा होता, तो बांधलेलाच नव्हता, तो स्वतंत्र होता. तो उठून गेला असता तर तो त्या वाळवंटात कुठेही गेला असता. कोणाच्या आधाराशिवाय तो कुठेही जाऊ शकला असता. पण त्याला हा विचारही शिवला नाही की मी मोकळा असेल, मी कुठेही जाऊ शकतो का?
दुसऱ्या पद्धतीने विचार केला की त्या उंटाला सोडायची कोणी ॲक्टिंग केलीच नसती तर हा उंट कधीपर्यंत बसून राहिला असता? कदाचित तासभर, दोन तास, अख्खा दिवस, अख्खी रात्र, कित्येक दिवस, तोपर्यंत जोपर्यंत त्याला कोणी सोडायची ॲक्टिंग करत नाही. आपल्या गळ्यातही अशा अनेक दोऱ्या असतात ज्या भ्रमाच्या दोऱ्या असतात, ज्या नसतात पण दिसतात. सर्वात मोठी दोरी असते ती मला जमणार नाही, मी करू शकत नाही, माझ्याच्याने होणार नाही. याच भ्रमाच्या दोरीने जी दोरी नसते ती पण आपल्याला दिसते. अशा दोरीमुळे अनेक कार्यात आपण सुरुवातच करू शकत नाही. अनेकांचा आत्मविश्वास यानेच डगमगतो की त्यांना आपण स्वतः बांधलेले दिसतो. मला यश मिळत नाही, माझ्यात आत्मविश्वास नाही असं म्हणणारे अनेकजण या भ्रमाच्या दोरीमध्ये अडकलेले असतात. आत्मविश्वास नसण्यामागे मला जमत नाही, माझ्याच्याने होणार नाही, मला शक्य नाही ही दोरीच कारणीभूत असते. तुमच्या प्रत्येक कार्यात ही दोरी ओळखायला शिका. मी जेव्हा लोकांना विचारतो की तुम्हाला यश मिळेल का, तर त्यांचं पटकन उत्तर येतं नाही. याचं कारण त्यांना त्यांची दोरी दिसते. कुणी म्हणतं मी मराठी माध्यमातून शिक्षण घेतलं आहे, मला कसं जमेल? मराठी माध्यमातून शिक्षण घेतलं म्हणून मला यश मिळत नाही, ही त्यांची दोरी आहे जी नसते पण दिसते. वास्तव असं आहे की ती दोरी नाहीच. कुणी म्हणतं मला व्यवसाय जमणार नाही, कुणी म्हणतं की मला व्यवसाय सुरू करायचा आहे पण भांडवल नाही, कुणी म्हणतं मी इंजिनियर नाही, डॉक्टर नाही. अशा अनेक दोऱ्यांमध्ये लोक जगतात. जितक्या वेळेस तुम्ही मला जमणार नाही, मला हे येत नाही असं म्हणाल, तितकी ही दोरी बळकट होत जाते. तुम्ही कोणत्याही मार्गाने जायचा विचार करा, एकच शत्रू आपल्याला अडवतो, तो म्हणजे भ्रम. मला जमणार नाही, माझ्याच्याने होणार नाही, या भ्रमातून बाहेर यायचं असेल तर उठून चालायला सुरुवात करणं हेच आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही चालायला सुरुवात करता तेव्हा तुम्हाला आपोआप विश्वास येतो की अरे मी बांधलेलो नव्हतोच. हा आत्मविश्वास प्रत्येक ठिकाणी कामाला यायला लागतो. सुरुवात लहान लहान गोष्टीतून करा. एखादं काम करायला आतून नाही उत्तर आलं, मनाने नाही सांगितलं तर पुढचा प्रश्न विचारा की यात माझी दोरी कुठली? ज्या क्षणी तुम्हाला तुमच्या दोरीची जाणीव होईल त्या क्षणी तुम्ही आपोआप त्यातून बाहेर पडाल. जेव्हा दोरी तोडून तुम्ही कार्याला लागाल तेव्हा तुमचं बलस्थान तुम्हाला समजेल. खूप वेळा वाटतं की आपलं एकच बलस्थान आहे, पण जेव्हा तुम्ही कार्य करायला लागता तेव्हा तुम्हाला अनेक बलस्थानं दिसायला लागतात. ही अनेक बलस्थानं समोर कशी आणायची यासाठी तुम्हाला प्रत्येक कार्यात तुमचा ठसा उमटवायला हवा.
तुमचा ठसा कसा उमटेल हे पाहायला हवं. त्या कार्याला तुमचा रंग कसा लागेल हे पाहायला हवं. कधी कधी आत्मविश्वास संपत नाही, फक्त त्याच्या शत्रूंना आपण जास्त जागा देतो. भीती, शंका, तुलना हे सगळं दूर सारायला शिका, कारण तुमचं खरं सामर्थ्य तुमच्या आत लपलेलं असतं. पुन्हा भेटूया अशा एका विचार प्रवासात the purple चॅप्टरवर.